जादूटोणा विरोधी विधेयकावर अपेक्षेप्रमाणे शिवसेना भाजपनं आपला खरा रंग आज दाखवला. एखाद दुसऱ्या मुद्द्यावर आक्षेप घेत विरोधक विधेयकाच्या संमतीसाठी सरकारची कोंडी करण्याच्या प्रयत्नात आहेत. बघूयात नेमकं काय घडलं आज दिवसभरात.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येनंतर आघाडी सरकारला जाग आली आणि जादूटोणा विरोधी कायद्याचा अध्यादेश जारी करण्यात आला. गेल्या चौदा वर्षातल्या तडजोडीनंतर अखेर सौम्य विधेयक सरकारनं तयार केलं. त्यातही पुन्हा तडजोडीची भूमिका सुद्धा सरकारनं स्वीकारली. तरी सुद्धा शिवसेनेनं विधेयकाला कडाडून विरोध केलाय.
त्या विधेयकाला विरोध आहे असा विषय नाही, तर आमच्या धर्मावर आघात करणारा कुठलाही कलम त्याच्यामध्ये असेल तर त्याला आमचा ठाम विरोध राहणार आहे, ही आमची भूमिका आहे.
एवढंच नाही तर या विधेयकासाठी झटणाऱ्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि श्याम मानव यांच्यावर सुद्धा शिवसेनेनं चिखलफेक केली आहे.
यावेळेला पहिल्यांदाच असं घडलं आहे महाराष्ट्रामध्ये की एखादा कायदा आणण्याकरता, विधेयक आणण्याकरता सरकारला दलाल नेमायला लागले. पहिले दलाल नंबर एक होते प्रवीण दाभोळकर, दुर्दैवाने ते गेले, ती दुःखद घटना आहे. पण ते गेल्या गेल्या ते जातात कधी अशी वाट बघण्यासारखं, म्हणजे आम्ही कसं म्हणतोय मरतो कधी आणि पिंडाला कावळा शिवतो कधी, असे श्याम मानव उठले ते फडफडत घेऊन आणि श्याम मानव अख्ख्या महाराष्ट्रावर फिरतात, बोला तुम्हाला काय पाहिजे, बोला तुम्हाला काय पाहिजे, मी काय बदल करून देऊ. हा श्याम मानव सरकारच्या वतीने दलाल म्हणून फिरतात.
दुसरीकडे विधेयक आपल्या मनाप्रमाणे झालं नाही तर आपण ही वेगळी भूमिका घेऊ शकतो असं म्हणत भाजपनं छुपा विरोध सुरू केलाय.
ज्या काही गोष्टी आम्ही सुचवलेल्या आहेत त्या जर मान्य झाल्या तर आम्ही निश्चितपणे सरकारला सहकार्य करू. पण सरकार जर रेटून नेणार असेल आणि वारकरी संप्रदायाने ज्या शंका उपस्थित केल्या त्यांचा विचार देखील करणार नसेल तर आम्हाला देखील भूमिका घ्यावी लागेल.
या जादूटोणा विरोधी विधेयकाला विरोधकांचा कठोर विरोध लक्षात घेऊन सरकारनं चर्चेच्या माध्यमातून मार्ग काढण्याचा बराच प्रयत्न केला, पण तरी सुद्धा विरोधकांच्या आक्षेपांची यादी वाढतच गेली. अखेरच्या गटनेत्यांच्या बैठकीत सुद्धा कुठल्याच मुद्द्यावर एकमत होऊ शकलं नाही. त्यामुळं हे विधेयक कामकाज पत्रिकेत नमूद करूनही मंगळवारी सरकारला विधानसभेत मांडता आलं नाही.
मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या गटनेत्यांच्या बैठकीत विरोधकांचा पवित्रा लक्षात घेत सरकारनं हे विधेयक बुधवारी विधिमंडळात मांडण्याचं ठरवलंय.
एवढं समजून सांगून जर समजा इन केस त्यांनी मान्य नाही केलं तर शेवटी ते बिल आम्हाला चर्चा केल्यानंतर मतदानाला टाकावंच लागेल. सरकारकडे बहुमत आहे, तो शेवटचा पर्याय आहे, परंतु त्याच्या अगोदरही लोकशाही मार्गाने सगळ्यांशी चर्चा करून ह्याच्यातनं मार्ग काढू. पण या अधिवेशनाच्या सत्रामध्ये हे बिल मंजूर करण्याचा सरकारचा मनोदय आहे हे स्पष्ट आहे.
सरकारनं तयारी पूर्ण केली, पण विरोधक मात्र कधी कट्टरवाद्यांच्या तर कधी वारकऱ्यांच्या माध्यमातून शेवटपर्यंत सरकारवर दबाव आणतायत. एवढंच नाही तर विधिमंडळाच्या चर्चेतही सत्ताधारी आमदारांना सुद्धा विधेयकाच्या विरोधात बोलायला लावण्याची तयारी विरोधकांनी केली आहे. त्यामुळेच आता मुख्यमंत्र्यांची आणि पर्यायानं सरकारची कसोटी लागणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह आशिष जाधव, आयबीएन लोकमत, नागपूर.
जादूटोणा विरोधी विधेयकाबाबतीत शिवसेनेचे नेते दिवाकर रावते यांनी अतिशय वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यानंतर त्यांची नेमकी भूमिका काय आहे ती जाणून घ्यायचा प्रयत्न केला आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट आशिष जाधव यांनी.